बंधूंनो, हा माझा सांगली जिल्हा म्हणजे कला रत्नाला जन्म देणारा सांगली जिल्हा. भारताची गान कोकिळा लता मंगेशकर, त्या दिदीचा जन्म याच जिल्ह्यात झाला. लता दिदीचे गुरुदेव बाल गंधर्व नागठाणेकर, तालुका वाळवे, जिल्हा सांगली. त्याही आद्य नाट्यकाराचा जन्म याच सांगली जिल्ह्यात झाला. साहित्य रत्न अण्णाभाऊ साठे वाटेगावकर, तालुका वाळवे, जिल्हा सांगली. या जिल्ह्यात त्या रत्नाचा जन्म झाला. शीघ्र कवी रत्न पठ्ठे बापूराव, शीघ्र कवी रत्न पठ्ठे बापूराव रेठरेकर, त्यांचा जन्म रेठऱ्यात झाला. पण ज्या दिवशी जन्म झाला त्याच दिवशी तमाशा साहित्याचा कल्पवृक्ष रुजला गेला. तो कल्पवृक्ष मोठा झाला. महाराष्ट्र तमाशा सृष्टीचा कल्पवृक्ष म्हणजे पठ्ठे बापू. त्या कल्पवृक्षाच्या फांद्या संपूर्ण महाराष्ट्रात पसरल्या. त्या प्रत्येक फांदीला लागणारी फळं म्हणजे महाराष्ट्रातील छोटा मोठा तमाशा. छाती ठोकपणावर असा कुठलाही तमाशा फड मला दाखवा ज्या फडात माझ्या पट्टे बापूचा गण गवळण लावणी बतावणी छकडी नाही, असा एक ही तमाशा नाही. महाराष्ट्र तमाशा सृष्टीचा आद्य गुरु शाहीर पठ्ठे बापू. आमच्या तारुण्यात त्यांना बघितली, त्यांची मूर्ती बघितली. ते गेल्यानंतर त्यांची स्मृती आठवणी ठेवून आम्ही त्यांचं गुरुपद स्वीकारलं. कलावंत अमर असतो. गुणी हरिभाऊ साळी पठ्ठे बापूराव आणि पवळी फुलविली जनता सगळी तमाशाची रीत चालली. क्रांतीचा हा झळके गोंडा शाहीर पट्टे बापूचा गगनी झेंडा, प्रसन्न तो वक्रतुंडा, कीर्ती त्यांची चारी खंडा, हा शाहीर मुद्रा त्यांचा केला. बंधूराव, पोरण कोण कोण आहे दोन माझ भास्कर
भास्कर आहे मी. दिसत नाही तर कशाला आलाय?
अरे तुम्ही अर्ध
बापू, काय विचार म्हणजे एकच, भावे नाट्य मंदिरामध्ये पट्टे बापू यांची जयंती निमित्त कार्यक्रम चालू आहे, तिथं जायचं आणि तुमचं काय असेल ते सांगायचं.
येतो आता एक आहे. हा बर ते झालं.
हं
पण माझ्या वयाची, या कवळ्या वयाची 16-17 वर्षाची पोरगी पांढरी ठेक कसं झालेली बोलव तिला सांग.
बर. आणि आईला काय सांगायचं?
आईला असं सांगत बसतोय
तुला नाही सांगायचं आहे पोरा, तू सांग.
नाही मी आहे सांगत तो नको, तू आईला सांगतो त्याच्या.
ते
ए सभा, अरे तुझा भाव काय का घोडू काही नाही.
अरे असं बोलू नका. अरे बाय मास्तर, तू असं कर, माझं वय जर त्या बाईने विचारलं 40 वर्षाच्या पुढे सांगायचं नाही.
हा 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 ए मला कळत नाही.
कारण गाडी
मी म्हणतो शाहीर आणला शाहीर बाई, असा शाहीर आहे देख ना, पण त्याचं डोळं जरा गेलं तर जाईल.
काळा गोगल कशाला घातलाय रे?
जाऊ चला चला. ए,
जा
काय
पाहिला
आलो
तू नको, तू आईला सांगशील, मी जातो त्या बाईला घेऊन येतो.
तूच बाईला हाक मार.
हो बाई,
नमस्कार नमस्कार बाई, नमस्कार.
बाई नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
आम्ही तुमच्याकडे एक व्यक्ती घेऊन आलोय.
कोण आहे असे?
अहो अशी व्यक्ती आहे देखणी पान,
असं
नाद करायचा नाही.
नाद करायचं नाही?
अहो कवळा पोरगा आहे, आता वयात आलाय.
खरं म्हणता का?
आणि मग लग्नाकडे बाकी आहे आता, पण वयात आलेला पोरगा आहे. तुम्ही जर बघितला अहो भुंचीला भुंचीला
हा, खरं म्हणता?
गाडी कुत्र्या म्हणल्यावर म्हणायचं मुंबईला चुना भट्टी कामाला होता. हा चुन्यानं पांढरी केस झाले ते आपलं काय येत.
बाई असा तुम्ही बघितलं नाही लगेच तुमच्या त्या पुरी अशा मागे लागतील, असा लाल भडक आहे.
बोला.
एक कुस्कर
बाई पण तुम्ही असं जे बघितलं देखणं रूप, आणि तुम्ही सुद्धा भुंचीला भुंचीला
हा, आपण माणूस तरी दाखवा.
ही काय व्यक्ती बघा की कशी आहे.
बाय आहे पुढं, बाय आहे का पुढं?
बाई दगडा दगड हाणताय का म्हणते.
आता हे कवळा पोरगा होय.
काय कमी आहे?
काय काय नाही विचारा की.
काय कमी? काय नाही.
अहो काय म्हणताय काय? उभा राहायला ताकद नाही, पाणी प्यायला नाही देऊ का?
तुम्हाला माणसाची पारख कळत नाही. आता पाणी पाजून सावध करायचं आहे.
हा कसा वारलाय हो बघा.
नमस्ते नमस्ते नमस्ते.
ही दाढी तर म्हणशीला, दाढी पांढऱ्या म्हणून म्हणशीला.
नमस्ते.
अहो 10-12 वर्ष झालं भक्ती जायचो चुन्याच्या. हे वर्ण वर्ण काय पण डोसक्यात काय गाडी पांढरी झाली म्हणजे चुना भट्टीत असं सारखं पुढं
भास्कर, आला का तूच रांगला उडकायला लागला.
काय म्हणायचं तुम्हाला?
नमस्कार बाई.
नमस्ते नमस्ते.
माणसं प्रेम करून म्हातारी होऊन मरत्यात, पण प्रेम कधी म्हातारा होत नाही.
तुम्हाला तसं वाटायला लागलंय काय?
आणि मग काय पाणी कशा काय पहिले त्यासाठीच.
आता हे पोरांनो, मी तुझ्या संगत बोलतो.
हा
आम्ही घरला जाऊ का?
तुम्ही बोला.
बोला बोला.
आता तू नाजूक कवळी, गोऱ्या गालावर पडली केसाची सुरळी, आठवण होते मला वेळोवेळी.
मला कुठं पाहिलं होते का तुम्ही?
डोळं होतं का बघितलं?
कधी?
डोळं होतं.
हा, मग आता कुठे गेलं?
हा, आता आहे.
नाही, पण ऑपरेशन झाले तर बारीक बारीक दिसते.
हाय हाय हाय. नाही.
बरं.
नाव कसं आहे? नाक चाफ्याची कळी, नागिन जशी पिवळी, गोऱ्या गालावर शोभते तुझ्या टिकली काळी, भरजरी साडी रंगाला पिवळी, धडी तिला शोभते काळी, असं श्रृंगार केला जणू काय वाऱ्यावर लवती शेणतवळी. आता या वयाचा विचार विचार करा पुन्हा. विचार करा पुन्हा. बोल थांबून जरा, नखरा नाही बरा.
का बरं?
मीच काय, पण ही सगळी पुरुष मंडळी आहे कशी?
कशी?
जात पुरुषाची शंकर भोळी, नाही करतो करणी कवळी. जात पुरुषाची शंकर भोळी, नाही करतो करणी कवळी. भोळी का नाही करतो करणी कवळी. जात पुरुषाची शंकर भोळी का नाही करतो करणी कवळी. बाई,
फारच कौतुक चाललंय तुमचं.
तुला बघितल्यापासून
हा हा.
जीव खालवत झाला.
नका, जीव तोच आहे तुमचा.
आम्हाला बापू आम्हाला अजून तुमची गरज आहे.
जागेवर देऊन सुरू.
लगेच इथं खोटं उकडून जावं तोडू नका.
अरे आता कशाची गरज 85 वर्षात करताय?
नाही नाही, पण आम्हाला गरज आहे ना बापू.
आणि काय करत होते तुम्हाला सांगा.
रात्रंदिवस तुझा ध्यान झाली काया खुळी, आता तर बोल सरळी, होऊ नको माझ्यापासून वेगळी.
आता काय करावं?
जशी बानुनाथ झाली खंडोबाला खुळी, संभाची करून भक्ती भोळी, तिनं मिळवली सत्य प्रेमाची पाळी. माझा ऐकू नको कुळी, ही नाजूक जवानी कवळी, बिना दारू भुरपुर कोसळली झोळी.
असं?
त्यावेळेला काय होईल?
काय होतं?
बाई, जवानी काय जवळच पुरुषाचा आधार धरावा.
कोण?
नाही लागला तर जीवन फुटबॉल सारखं काय
पुरुषाचा नादाव असतो बाई.
असू द्या.
पण आता
मग काय होईल?
काय होईल?
नाही मिळणार धारा. नाही मिळणार धारा, जाईल सुकून पुरा आसरा. तेव्हा आसरा सोडून गेली.
काय मी
काय होईल?
असं
किती जगात होऊन कोणी वेळी म्हणायची तुला पाणी, किती जगात होऊन कोणी जगात म्हणायची तुला पाणी. बाई, 1965 सालापर्यंत
हा
आमच्या जवानीत
होतंय का न होतंय का आता म्हटलं?
65 पर्यंत तमाशाच्या बाऱ्या व्हायच्या.
होय, बरोबर.
पब्लिक शांतपणानं ऐकायचं.
आणि
पण 70 साली हिंदी मराठी सिनेमानं आणि त्या डिस्कोनं तमाशात घुसखोरी केली.
होय, बरोबर.
12 तमाशा त्यांनी गिळून टाकला. आता 4 तमाशा राहिला. त्यात पारंपरिक कला जपायची कशी, त्यावर काय तुम्ही शासनानं नियम काढला पाहिजे. तमाशाचं जे अंतर आहे, नवाजाची जी टायमिंग आहे ती तमाशाला दिली पाहिजे. आता कशा विचाराने दिली पाहिजे? आता पूर्वी आमच्या वेळेला तमाशा होता तो कसा?
सावधान.
शाहीर पठ्ठे बापूराव कवीच्या ओळी, शाहीर पठ्ठे बापूराव कवीच्या ओळी, जशी गुंफली मोत्याची जाळी, तशी तुझी माझी प्रीत असावी कवळी.
चांगले. आता कवळीच आहे की.
होय, आता हे
आहे.
आता हा, कवळच आहे.
कवळच वय आहे ना, कवळच वय आहे. अजून एक महिना 2 महिने काढ.
हो, हो, काय म्हणता?
विनोद सम्राट कैलासवासी गुलाबराव बोरगावकर यांचे चिरंजीव पाबाबाई बोरगावकर यांनी 101 रुपयाचं प्रेझेंट दिले बापूंना. धन्यवाद.
खिशात आहे, खिशात.
बोला.
पठ्ठे बापूराव कवीच्या ओळी, जशी गुंफली मोत्याची जाळी, तशी तुझी माझी प्रीत असावी कवळी. माझं गाव सांगली जिल्हा, गाव माझे पेठ, तासगावच्या जवळी, सभोवताल डोंगरहोळी, राहणी आमची मावळी. आणि शेवटचा एक प्रश्न सुचला, कान देऊन ऐक सगळी.
सांगा.
पारंपरिक जुना तमाशा. 17 खांबाचा बंगला तयार केला. 18वे खांब राहतो तुम्ही पहिल्या स्थळी. धनी माझा मालक लावून कवडाची फळी, कुलूप लावून किल्ली घेऊन गेला तो ही कुठल्या स्थळी? किल्ली आणून कुलूप काढून काढ मला बाहेर, होऊ नको खुळी. आणि नाही किल्ली घावत, येऊन कानात माझ्या सांग सरळी. शाहीर घेऊन तुला. शाहीर घेऊन तुला शास्त्र हाती घाला, नकरा नाही बघा.
का बरं?
अगा रागा लावून
होय का?
गा माझा गा राणा भरा.
कसा?
कर स्वाधीन नाजूक कवळी, नाही तर पडतो करतो ती गोळी. कर स्वाधीन कर माझ्या जवळी, नाही तर पडतो करतो ती गोळी. काय बाबा, प्रेम करणारी माणसं मरून गेली.
बरोबर आहे.
धर्मामुखी बहीण मानतो अंतर तीळ मात्र नाही. माते परी प्रीत करीन शोक का करशी माई. त्या पट्टे बापूचा गोंधळ. तू माझी बहीण, मी तुझा भाऊ.
वा वा वा.
तू माझी आई, मी तुझं लेकरू.
बरोबर आहे ते. मान्य करा.
आता प्रश्न विचारले, त्या प्रश्नाचं उत्तर तुझ्याजवळ देणार.
बर.
पाणी पाणी देता का करून?
आता भावा बहीण भावावर आले.
अहो, आता तुम्हाला वाटलं असेल शाही तर काही वासनेला बोलत असतील, पण वासनेला आमची शाही तशी नाही.
हा हा. मग कसं आहे?
शेवटी बहिणी भावाचं नातं लावलं.
हो, लावलं ना.
मी तर जळल्याशिवाय लावलं का?
काय म्हणजे आता ताकद नाही, ताकद नाही.
बापू, त्यांच्या दोन लावणी ऐकूया. आपल्या मनाची मन करमणूक करूया.
नाही, ठीक झालं, बोला.
बाय तुम्हाला करून गेली, चला.